प्रत्येकाला असे बोल्ड कॉन्सेप्ट करायचे असतात, वुमन एम्पॉवरमेंटवर सगळ्यांना बोलायचं असतं, पण ना त्यात दोन तीन गोष्टी असतात की एक मग बाईला मोठं दाखवायचं असेल तर मग पुरुषांना खाली दाखवा, किंवा मग त्याचं काहीतरी त्याची मस्करी होऊन जाते बेसिकली. बऱ्याच वर्कर्स आहेत ना, आता बोलायला गेलं तर खूप काय काय आहे आणि कदाचित थोडं कॉन्ट्रोवर्शियल सुद्धा हे होऊ शकतं, पण ना त्या जे काम करतात ना त्याच्या मागचं काय म्हणतो, त्याच्या मागचं त्यांचा हेतू काय आहे, त्यांच्या आयुष्यात काय गोष्टी घडतायत, या आपल्या विचार काय म्हणतो विचार करण्याच्या क्षमतेपेक्षा खूप मोठं आहे.
कमर.
गरोदर, बाळ, बाळंतपण, पहिला तशवी, लहान मुलगी, हरतालिका नाही, नाही नाही, ही छोटी आहे.
नजर. लहान.
कळलं मला. कुमार पूजन.
हाय, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर Nach Go Baya आहे लेटेस्ट, फ्रेश आणि एका नवीन संकल्पनेसह गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे आणि याच निमित्ताने आज माझ्यासोबत आहेत अक्षया, आकांक्षा आणि आपल्या सर्वांची लाडकी तशवी. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
खूप छान, thank you तुम्ही आमचा इंटरव्ह्यू घेताय याबद्दल.
तशवी, शिंकतेस काही सर्दी वगैरे काय होतंय?
सर्दी होते.
खूप दमलेस काय शूटिंगच्या निमित्ताने वगैरे?
नाही.
अजिबात नाही. आज काय असं वाटतंय का दमल्यासारखं वगैरे? खूप बोलतेस, इंटरव्ह्यू देतेस म्हणून विचार.
No.
No, very good. Akshaya, तू काय सांगशील, कशी आहेस?
मी एकदम मस्त आहे. Thank you so much तुम्ही सगळे आलात आज Nach Go Bayaच्या प्रीमियरसाठी आणि मस्त छान वाटतंय, मजा येते.
आणि ही अशीच मज्जा कायम चालू राहावी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात. बरं, काय सांगाल एकंदरीत Nach Go Baya आजचा प्रेक्षकांच्या भेटीला जाणार एक वेगळीच संकल्पना, त्याच्यामध्ये वेगळी वेगळी भूमिका करताय, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचं कुठेतरी तुम्ही सक्षमीकरण करताय, कुठेतरी तुम्ही त्यांना दाखवताय की त्या कशा आहेत आणि त्या दररोजच्या लाईफमध्ये कशा जगतात आणि कसं त्यांनी जगलं पाहिजे. काय सांगशील एकंदरीत आकांक्षा, ही जेव्हा भूमिका आलेली तुझ्याकडे की असं असं कॅरेक्टर तुला या ह्याच्यात करायचंय?
मुळात म्युझिक व्हिडिओ म्हणजे नुसतंच गाणं किंवा नुसतंच डान्स नाही आहे, त्याच्याबरोबर एक विचार घेऊन आले आहेत आपले डिरेक्टर, रायटर, कंपोजर आणि अख्खी टीम. आणि त्या विचाराचा खूप बारकाईने अभ्यास केलेला आहे. राईट फ्रॉम आमचे लुक्सपासून काय म्हणायचंय, काय स्टोरी लाईन असेल, स्क्रीन प्ले असेल, सगळं. आणि मी जसं म्हटलं तसं की ॲक्टरच्या आयुष्याचा सगळ्यात छान भाग असतो की त्याला वेगवेगळे आयुष्य जगता येतात आणि विचार करता येतो. आपण तिथे असतो तर काय केलं असतं याचा विचार करता येतो. त्यामुळे हे कॅरेक्टर जेव्हा किंवा हे गाणं विचारलं गेलं तेव्हा मी फक्त आयुष आणि अक्षया आहेत म्हणून हो म्हटलं होतं. परत एकदा सांगते, पण मला खूप पुढे मोठी बोनस गिफ्ट मिळाली की बाकीची सगळी टीम खूप कमाल होती. आशिष पाटील कोरिओग्राफर आहे हे मला नंतर कळलं.
त्यामुळे मला एक माझा बकेट लिस्ट मधले एक टिक हा झालं की आशिष पाटीलच्या बरोबर काम करायचंय.
कम्प्लीट
आणि अर्थात तू जसं म्हटलंस की कुठल्या तरी चांगल्या थॉटसाठी हे गाणं क्रिएट केलंय किंवा थॉट आहे त्याच्या मागे, या गोष्टीचा आम्ही भाग आहोत याचा आम्हाला खूप आनंद आहे. कारण एकटं एकटं काहीच घडत नाही कलाकाराच्या आयुष्यात, ती तशी टीम मिळावी लागते, तसा विचार करणारा एखादा माणूस मिळावा लागतो जो लीड करेल. सो आम्ही त्याचा भाग आहोत याचा आनंद आहे.
तशवी, तू काय सांगशील की एवढ्या सगळ्या छान छान दिदी दादांबरोबर काम केलंयस आणि तुफान नाचलेस, खूप छान नाचलेस, तू ऑलरेडी डान्सर आहेस, फ्रीस्टाईल हा तुझा बाज आहे, तर काय सांगशील एकंदरीत कशी किती गंमत वाटली हे सगळं, मज्जा आली का तुला?
मज्जा तर आली, पण अख्खी रात्र शूट झाली. झोप खूप आलती, पण मी थकली नव्हती.
पण झोप येत होती शूटिंगच्या. आणि कोणी सगळ्यात जास्त लाड वगैरे केले आहेत? जसं अक्षय आहे, आकांक्षा दिदी आहे, कोण आहे, निक दादा आहे, आयुष दादा आहे, कोण आहे जे सारखं असं कंटिन्यू तुझ्याशी बोल?
आणि एकदा आयुष्याला नाही.
हो, आम्ही होतो.
का अक्षयताई बोलले नाही का तुझ्याबरोबर?
नुसती बोलत होती, जाऊ का तुला?
नाही, अक्षय नाही. जाऊ का तुला?
ओके. आणि म्हणजे अजिबात रात्रभर शूट करत होती पण तू थकलेली नव्हतीस. आणि हे बाकीचे?
हो, आम्ही थोडं थकलो होतो.
क्या बात आहे. अक्षया, तू काय सांगशील की एका कोळीणीची भूमिका करतेस, जसं तू मगाशी पण सांगितलं लहानपणापासून डान्स केलेस तर ते म्हणजे लावणी आणि कोळी नृत्य, कसं होतं एकंदरीत पुन्हा हे सगळं अनुभवता आलं आणि खरोखर माशाला वगैरे हात लावलायस, त्या बाईशी भांडत होतीस, कशी होती ती जर्नी?
ज्यांना माहित नसेल तर मी गोव्याची आहे, त्यामुळे मासे म्हणजे आमच्या घरी सगळ्यांचा जीव की प्राण आहे. त्यामुळे माशांना हात लावणं काहीच वाटलं नाही. उलट असं वाटत होतं की कधी संपतंय, लवकर जर शूट संपलं तर मग आपण पॅकअप नंतर ही मच्छी फ्राय करून सगळ्यांना खाऊ घालायची का, इथपर्यंत माझा विचार गेला होता. <laughs> त्यामुळे मला खूप मजा आली. आणि मुळात कोरिओग्राफी इतकी भन्नाट आहे ना की शूट करताना तेवढा तो थकवा जाणवला नाही. आम्ही खूप कधी टेक्निकल एरर्स व्हायचे तर कधी आर्टिस्टचं आमचं काहीतरी टायमिंग जायचं, कधी लाईट बंद पडायची, कधी सेटचं काहीतरी व्हायचं. पण ना डान्सच इतका धमाकेदार आहे आणि त्याच्या मागचा जो थॉट आहे ना की छान वाटत होतं आणि खूप रिफ्रेशिंग वाटत होतं. सो मला तर खूप मजा आली.
मला तुम्हाला विचारायचं की एकंदरीत आज देखील समाजामध्ये अशा गोष्टी कुठेतरी होत असतात की जिथे स्त्रियांना खाली पाडलं जातं किंवा एखाद्या पर्टिक्युलर क्षेत्रातल्या स्त्रियांना थोडं वर येऊन दिलं जात नाही किंवा लोक त्यांच्याबद्दल तितकं चांगलं बोलत नाही जितकं डॉक्टर, वकील वगैरे बोलतात. आणि तशीच एक भूमिका तू ह्याच्यामध्ये केली आहेस, ज्यावेळेस तुला कळलं की तुला असं काहीतरी करायचं आहे, पहिला विचार काय होता मग?
पहिलं तर अशा भूमिका आल्यावर छानच वाटतं की आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळणार आहे, हा स्वार्थ झाला. पण अर्थात माणूस म्हणून आपण बऱ्याच गोष्टींचा विचार करायला लागतो एखादी भूमिका आल्यावर.
त्याचं सगळं उतरतं आपल्या कामात, की जे काही छोटे छोटे विचार करत असतो तेच आपल्याला तिकडे उपयोगाचे ठरतात. पण जसं तू म्हणालास तसं की आपल्याकडे आहे, आपल्या समाजात बरेच प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यावर काम व्हायला हवं. हळूहळू जसं जसं शिक्षण वाढेल, जसं जसं माणसं प्रगल्भ होत जातील, तसं तसे ह्या गोष्टींचा जो आपल्याला दाह आहे, त्या गोष्टीचे त्रास आहे, तो कमी होईल. कारण आपली सुधारणा होईल आपल्या विचारांमध्ये समाज म्हणून, आणि त्याची आपण वाट बघूया. आणि त्याच्यासाठी आपल्याकडून जितकं काही कॉन्ट्रीब्यूट करता येत आहे तितकं करायला पाहिजे. आणि कलाकार म्हणून आपण कला सादर करू शकतो. तर त्यांनी मला वाटतं आमच्या ज्या अख्ख्या टीमने ते त्यांच्या बाजूने की आपल्या हातात जे काय आहे त्या थ्रू आपण काहीतरी केलं पाहिजे. नुसतंच आपण नुसती आपली कला करू आणि पैसे कमवतो तर भाग आहेच, पण एखादा थॉट घेऊन येणं, त्याच्यावर काम करणं, हे मला वाटतं की ही छान गोष्ट आहे आणि त्यांच्याबरोबर मी आहे याचा मला आनंद आहे.
कमाल. तू काय सांगशील अक्षया, की काय चपराक लावशील अशा लोकांना की जे असा विचार करतात किंवा अशा पर्टिक्युलर मेंटॅलिटीचे असतात?
आपण असं म्हणायला काहीच हरकत नाहीये की जे आपण कॅटेगरीज दाखवले किंवा जनरली ना जो वर्किंग क्लास असतो, मी ह्यांना वर्किंग क्लासच म्हणेन. जर कुठलाही दिवस पकडा, जर ह्यांनी काम करणं सोडलं ना तर तुमची लाईफ खूप काय म्हणतो प्रॉब्लेममध्ये येईल. जसं आता एखादी आपण म्हणतो की भाजीवाली, माशेवाली झाली, कोळीण झाली बेसिकली, किंवा जे वर्कर लोक असतात, कोणी जे झाडू मारतात, सफाई कामगार आपण ज्यांना म्हणतो, किंवा इवन मी म्हणे की जे सेक्स वर्कर्स आहेत ना, आता बोलायला गेलं तर खूप काय काय आहे आणि कदाचित थोडं कॉन्ट्रोवर्शियल सुद्धा हे होऊ शकतं, पण ना त्या जे काम करतात ना त्याच्या मागचं काय म्हणतो, त्याच्या मागचं त्यांचा हेतू काय आहे, त्यांच्या आयुष्यात काय गोष्टी घडतायत, या आपल्या विचार काय म्हणतो विचार करण्याच्या क्षमतेपेक्षा खूप मोठं आहे. आणि कितीतरी, आणि त्या आहेत म्हणून कितीतरी बायका सेफ आहेत outside in the world, in the society, हे आपण डिनाय नाही करू शकत. त्यामुळे खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे आणि मला एक काय वाटतं माहितीये की खूप छान पद्धतीने तो मांडलाय. कारण ना बऱ्याचदा प्रत्येकाला असे बोल्ड कॉन्सेप्ट करायचे असतात, वुमन एम्पॉवरमेंटवर सगळ्यांना बोलायचं असतं, पण ना त्यात 2-3 गोष्टी असतात की एक मग बाईला मोठं दाखवायचं असेल तर मग पुरुषांना खाली दाखवा, किंवा मग त्याचं काहीतरी त्याची मस्करी होऊन जाते बेसिकली बऱ्याचदा. आणि खूप छान सोप्या पद्धतीने गोष्टी समजावल्या आहेत, गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत आणि ह्या अशा छान सेन्सिटिव्ह बट स्ट्रॉंग अशा कॉन्सेप्टचा भाग आम्हाला सगळ्यांनाच व्हायला मिळाला याचा आनंद आहे.
खूप चांगला विचार सादर केलाय. मला तशवीला विचारायचं, एकंदरीत आशिष दादा बरोबर डान्स करताना काय फिलिंग होती, कशा त्यांनी स्टेप्स वगैरे तुला सांगितल्या आहेत, कारण का ह्यांच्या तोडीस तोड तू नाचलेस, कसं एकंदरीत सगळं कॅचअप केलंयस पटकन?
मी फक्त बघलं, उठली ते डायरेक्ट चालू केलं.
हा, ओके, एवढी कमाल डान्सर आहेस म्हणजे तू फक्त बघितलंस.
मी असं म्हणेन की ती आमच्या तोडीस तोड नाही, आम्ही तिच्या तोडीस तोड नाचू शकलो आहोत असं म्हणायला हरकत नाही.
आम्ही तिच्या करू शकलो.
बरं, आता आपण एक गेम खेळणार आहोत तुमच्यासोबत. मी काही तुम्हाला शब्द सांगेल जे स्त्रियांशी रिलेटेड आहेत, सणांशी किंवा ऑर्नामेंट्स, ज्वेलरीशी वगैरे, ते एकीने सांगायचे आणि बाकीच्या दोघींनी ओळखायचं. ओके, पहिलं आकांक्षा. Very easy.
टिकली. हळदी कुंकू,
अजून आहे बाकी.
कोयरी, हळदी कुंकू, कशा करंट,
हम्म.
करंडा, कोयरी, हळदी कुंकवाचं करंडा,
हा. हा.
क्या बात आहे, कमाल. आता पुढचं तशवी सांगेल, पण तू बघू नकोस.
बर.
कळलाय तुला वर्ड? तू ठीक आहे. ओके.
पिंगा, फुगडी,
हा, ते आता काय येणार आहे?
मंगळागौर.
हा.
हा हा हा.
हा.
ऐकलेत का तुम्ही?
नाही नाही, मी नव्हतं ऐकलं.
ओके, आता तू.
अरे वा.
कमर.
गरोदर, बाळ, बाळंतपण, बारसं, ओवाळणं, डोहाळे जेवण.
क्या बात आहे. कमाल कमाल ओळखताय तुम्ही, म्हणजे प्रो आहात या गेम मध्ये असं म्हणायला हरकत नाही. चला आकांक्षा.
अरे.
Easy, very easy. Tashvi ओळखू शकते. तशवी काय करते तिथे ते फक्त तुला ओळखायचं, बोलायचं नाही.
बटरफ्लाय.
क्या बात आहे, एवढं कसं पटकन ओळखते म्हणजे मला कळत नाही. ओके,
एकदा बघायला बघ.
चला आता तशवी एक सांगेल छोटस. कळलं ना?
हार.
मंगळसूत्र.
ओय.
सगळे मार्क्स अशा वगैरे अक्षयाला जात आहेत. एक वेगळं गिफ्ट तिला आपल्याला दिलं पाहिजे. हा ना. चला आता अक्षय लास्ट. Very easy.
आता हे पाहिजे. हा, ठीक.
दोन.
दोन अक्षरे, दोन अक्षर आहेत, दोन शब्द आहेत. दोन. दुसरा ओवाळणं, आरती, पूजा, पूजा.
क्या बात.
पहिला तशवी, लहान मुलगी, हरतालिका नाही, नाही नाही, ही छोटी आहे.
नजर.
लहान.
कळलं मला.
बाळ बाळ.
कुमारिका पूजन, कुमारिका पूजन, कुमार.
ऍक्च्युअल शब्द जमते जमते पोहोचलेस तू, एकदम 80% पोहोचलेस.
ओके ओके, थांब थांब.
दुसरा.
हा.
पहिला शब्द चा हा हा दुसऱ्याचा हा, पहिल्याचा दुसरा.
पहिला. पहिला.
ये या या.
तिकडे सांगा या.
या.
फर्स्ट वन आता. हा,
म्हणजे सेकंड is या.
दुसरा.
सेकंडचा पहिला.
आता पहिलं सांग.
हा,
कानातलं कान, आवाज, कान, का
काले काल्या काल्या.
कान्या, काना, कान्हा पूजन, कान्या.
कन्या पूजा, कन्या पूजा.
काल्या.
ठीक आहे. तरी बऱ्यापैकी या लोकांनी ओळखलेलं आहे अशा प्रकारे.
कन्या, कन्या म्हटलं कन्यावरती येईल थोडी.
कान्या.
पण खूप जास्त एफर्ट्स आहे या एका वर्ड मध्ये, खूप चांगलं समजावून सांगितलंय. मजा आली का तुम्हाला गेम खेळून?
हो.
हो.
मजा आली.
हो.
येस.
ओके, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आतापर्यंत जसं प्रेम केलंय तुम्ही आमच्यावर, आमच्या सगळ्या कामांवर जसा प्रतिसाद दिलाय, यापुढे सुद्धा असंच प्रेम करत राहा आणि हे गाणं आयुष्य भाषेत काय करा, ग्लोबल करून टाका, ग्लोबल बनवा हे गाणं.
ग्लोबल लेवलला सेम ग्लोबल बनवा, मस्त मस्त रील्स करा, डान्स करा.
Same to same, same to same.
Okay, अशाच प्रकारे नवीन नवीन सॉन्ग मधून आमच्या भेटीला लवकरात लवकर या. हे गाणं देखील आयुष्य भाषेत ग्लोबल ठरू दे यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.